पोपट, खार, निळकंठ, बगळे, घार, घुबड या सर्व पक्ष्यांना एकत्र राहताना तुम्ही कधी पाहिलंय का? पण हे अनोखं दृश्य तुम्हाला पाहायला मिळतं मुंबईपासून जवळच कर्जतमध्ये डॉ. रीना देव यांच्या रिवाइल्ड सँच्युरी नावाच्या बर्ड सँच्युरीमध्ये. इथे वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी एकत्र आणि आनंदात राहताना दिसतात. लहानपणापासूनच पक्ष्यांची आवड असल्यामुळे वयाच्या 13व्या वर्षापासूनच रीनाने वय वाढलेल्या आणि दुखापत झालेल्या पक्ष्यांना रेस्क्यू करण्याचं काम सुरू केलं. डॉक्टर झाल्यानंतर आपल्या ज्ञानाचा उपयोग या जीवांची सेवा करण्यासाठी केला आणि स्वखर्चातून ही बर्ड सँच्युरी उभारली. रेस्क्यू केलेल्या पक्ष्यांना उपचार पूर्ण झाल्यानंतर डॉक्टर रीना त्यांना पुन्हा नॅचरल हॅबिटॅटमध्ये सोडतात आणि ज्या पक्ष्यांना सोडू शकत नाही त्यांना रिवाइल्ड सँच्युरीमध्ये ठेवलं जातं. या सँच्युरी सोबतच त्या पाळीव पक्ष्यांची काळजी कशी घ्यावी याचं देखील प्रशिक्षण देतात. आजपर्यंत तुम्ही कदाचित अनेक पक्षी अभयारण्य पाहिली असतील, पण पक्ष्यांच्या मनातलं हे अनोखं घरटं बघायला तुम्हाला एकदा तरी या रिवाइल्ड सँच्युरीला यावं लागेल आणि इथे व्हॉलंटियर किंवा फूड डोनर म्हणून सहभागी व्हावं लागेल. जर तुम्ही इथे येण्यास इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि हा व्हिडिओ सेव्ह करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी नक्की फॉलो करा the better India Marathi पेजला.